मित्रमैत्रिणींनो, आपल्या एका भक्ताला आलेला हा खरा प्रसंग अनुभव आहे. आपल्या घरी घडलेला हा प्रसंग आजही मनाला खोलवर स्पर्श करून जातो. आमची सर्वात लहान बहीण स्वाती 1.5-2 वर्षांची असताना आलेल्या तापानंतर अचानक बोलणं बोलायचं थांबली. हे आमच्यासाठी फार मोठं दुःख आणि चिंता घेऊन आलं होतं. डॉक्टरांनी हात वर केले, औषधांनाही काही फरक पडत नव्हता. घरभर हतबलता, आईच्या डोळ्यात सतत पाणी, आमच्यातील बोलणं जणू कुठेतरी हरवून बसलं होतं. तेव्हा नियतीने आमच्याकडे खरा सद्गुरूंचा किरण पाठवला. ठाण्यातील आमचे चुलत काका. बहिणीची अवस्था पाहताच त्यांनी एकच शब्द सांगितला, नामावर विश्वास ठेवा. नामामध्ये परमेश्वर स्वतः वास करतो. काकांनी स्वतः नामस्मरण करून चरणामृत तयार केले आणि आईला सांगितले, हे रोज प्रेमाने पाज, बाकीची व्यवस्था सद्गुरू बघतीलच. आणि मग आईने नित्यनेमाने तेच केलं, कणभर शंकेची जागा न ठेवता, फक्त विश्वासाने आणि श्रद्धेने. आणि मग घडलं ते चमत्कारासारखंच. काही दिवसांतच बहीण पुन्हा दादा, काका, मामा, आई, बाबा असं बोलायला लागली. जिथे सर्व मार्ग बंद झाले होते, तिथे नामस्मरणाने आमच्या आयुष्यात प्रकाश आणला. याच प्रसंगाने आमच्या मनात सत्संगाबद्दलची ओढ अधिकच दृढ झाली. खोपोलीच्या मोठ्या सत्संगाला काका स्वतः आम्हाला घेऊन गेले आणि तिथे मिळालेले ज्ञानामृत आमच्या जीवनाचं खरं वळण ठरलं. तेव्हापासून आजतागायत नाम हीच आमची शक्ती, सत्संग हीच आमची दिशा आणि सद्गुरू हेच आमचे खरे आधारस्तंभ. स्वप्नातही नामस्मरण चालू राहणं हेच याचं प्रमाण. नाम हृदयात बसलं की प्रभू स्वतः अंगसंग राहतो. सत्संग म्हणजे काय? तर सत्याचा संग. तो सत्य जो काळ, देह, अवस्था कशालाही बांधलेला नाही. त्याची ओळख फक्त समर्थ सद्गुरूच करून देऊ शकतात. आयुष्य कितीही व्यस्त असो, सत्संगाला जाऊ किंवा न जमलं तरी एक गोष्ट कायम आपल्याजवळ असते, गुरूंनी दिलेले नाम. त्याच्या आधाराने मन क्षणोक्षणी प्रभूंशी जोडलेलं राहतं आणि जीवनाचा उद्धार आपल्या पावलाखाली येतो. नाम हेच निखळ अमृत, नाम हेच शाश्वत रक्षण, नाम हेच सद्गुरूंचं वरदान. जय जय श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय.